सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. मी अभिषेक शेलकर. मी इथं सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई फुलेंचा पूर्णाकृती पुतळा परिसर मी इथे उभा आहे. इथं सावित्रीबाई फुलेंचा संपूर्ण जीवनपट शिल्पाच्या माध्यमातून इथं लावलेला आहे. तर आम्ही इथं मागच्या 1.5 वर्षापासून या शिल्पांचं, संपूर्ण शिल्पांचं काम झालेलं आहे. तरी विद्यापीठ प्रशासनाने हे शिल्प संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी व येणाऱ्या इथं प्रमुख पाहुण्यांसाठी इथं खुले केलेलं नव्हतं. तर काल आम्ही इथं आलो होतो आणि संबंधित इथं येऊन याचे फोटो घेतले होते आणि संबंधित प्रशासनाला आम्ही जाब विचारला होता की इथं जे प्लास्टिकचं कव्हर लावलेलं आहे, तर 1.5 वर्षापासून या संपूर्ण शिल्पाचं काम झालेलं असून सुद्धा हे प्लास्टिकचं कव्हर का काढण्यात आलं नाही? तर प्रशासनाकडून काही उत्तर आलं नाही आणि प्रशासन असं म्हणतं की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते याचं शिल्पाचं उद्घाटन करण्यात येईल. पण गेल्या 1.5 वर्षापासून हे असंच पडलेलं होतं आणि आम्ही संबंधित प्रशासनाला जाब विचारल्यानंतर आणि या फोटोची बातमी केल्यानंतर प्रसार माध्यम व विद्यार्थी संघटनांच्या दबावामुळे प्रशासनाने उद्या 3 जानेवारी निमित्त, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हे शिल्प विद्यार्थ्यांसाठी खुले, बघण्यासाठी खुले केलेले आहे. पण हे खूप क्षणिक आहे. यानंतर सुद्धा या शिल्पाला प्लास्टिकचं कव्हर लावण्यात येईल. तर आमचं विद्यार्थी संघटनांच्या मार्फत प्रशासनाला आमचं मागणी ही आहे की हे शिल्प कधी खुले करण्यात येतील, कारण की 1.5 वर्षापासून या शिल्पाचं काम झालेलं आहे.